दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींचा आढावा. Welcome back मित्रांनो, तुमच्या आवडत्या पॉडकास्टमध्ये, ते म्हणजे दिल से क्रिकेट. नेहमीच ऑस्ट्रेलियाचा संघ भारतावरती काय, जगातील कोणत्याही टीमवरती शिरजोरी करताना दिसतो. मानसिकरित्या अतिशय कणखर असणारे ऑस्ट्रेलियन प्लेयर मॅचमध्ये कोणत्याही ओव्हर असू द्या, शेवटच्या बॉलपर्यंत जिद्दीने लढतात. असं काय आहे त्यांच्याकडे की इंडियन क्रिकेटच्या प्लेयरकडे त्या गोष्टीची कमी आपल्याला नेहमीच जाणवते. चला तर मग आज आपण पाहूया काय आहे कमजोरी आपल्या इंडियन क्रिकेट टीमची सध्याच्या स्थितीमधली. खरं तर प्रत्येक टीमची बलस्थानं असतात, काही कमजोरी असतात, पण ऑस्ट्रेलिया एकमेव जगामधली अशी टीम आहे की या टीमची कमजोरी शोधणं म्हणजे हे खूपच अवघड असं काम आहे. हे ए सी पी प्रद्युम्नला देखील जमणार नाही सी आय डीमधल्या, असं मला वाटतं. आणि अशामध्ये जे आपल्या भारतीय क्रिकेटमधील जबरदस्त असे खेळाडू आहेत, त्या खेळाडूंपैकी काही खेळाडू जे या ऑस्ट्रेलियन टीमशी भिडून मॅच आपल्या बाजूने झुकवू शकतात, ते अशी काही घोडचूक करतात की त्यामुळे ऑस्ट्रेलियन टीमला त्याचा खूप मोठा फायदा होतो. मेलबर्न येथील चौथ्या कसोटीमध्ये तसंच झालं. बॉर्डर गावस्करची ट्रॉफी आणि ज्या व्यक्तीच्या नावाने गावस्कर बॉर्डर, त्यापैकी आपले सुनील गावस्कर महान हे कॉमेंट्री करत असताना अशा पद्धतीने त्यांच्या तोंडून शब्द निघाले की ज्यावेळेस ऋषभ पंत चुकीचे फटके मारून आऊट झाला, पहिल्या इनिंगमध्ये ज्यावेळेस तो चुकीच्या फटक्याने आऊट झाला, त्यावेळेस अनाहूतपणे गावस्कर सरांच्या तोंडून हे शब्द निघाले, स्टुपिड स्टुपिड स्टुपिड. तीन वेळा जर गावस्कर सरांच्या तोंडून स्टुपिड स्टुपिड हे शब्द निघाले असतील तर तुम्ही समजू शकता या गोष्टीचं गांभीर्य किती मोठं आहे मित्रांनो. कोणताही फलंदाज असू दे मित्रांनो, तो फलंदाज प्रत्येक चेंडूवरती चौकार आणि षटकार लगावू शकत नाही, हे मात्र चॅम्पियन बॅट्समनला मान्य करावंच लागेल. कारण तुम्ही आतापर्यंत क्रिकेट वर्ल्ड क्रिकेटमध्ये पाहिलेलं आहे, Chris Gayle, Brendon McCullum, Mahendra Singh Dhoni, Virender Sehwag, Ricky Ponting यांच्यासारखे कितीतरी असे फलंदाज होते की ते मधून इन स्विंग किंवा जो स्टंपवरती टप्पा पडून चेंडू येतो त्याला ते तटावून काढायचे किंवा त्या ठिकाणी पायचीत किंवा आऊट होणं, क्लीन बोल्ड होणं याची शक्यता वाढत असते. आणि ज्यावेळेस आपल्या पट्ट्यामध्ये चेंडू येईल त्यावेळेस ते त्या शॉटला मारायचे, स्टेडियमच्या बाहेर षटकार मारायचे. पण ऋषभ पंतनं काल हे सगळं त्याच्या बहुतेक माइंडमधून व्हाईट वॉश झालेलं असावं. त्याला कदाचित असं वाटत असावं की प्रत्येक चेंडू मी माझ्या मर्जीनुसार खेळू शकतो. असं होत नाही मित्रांनो, कारण तुमच्यासमोर जो बॉलर आहे तोही वर्ल्ड क्लास आहे. तुमच्याप्रमाणे जसं तुम्ही वर्ल्ड क्लास एखाद्या टीमचं नेतृत्व करता, तसेच तोही गोलंदाज एका वर्ल्ड क्लास टीमचं नेतृत्व करतो. आणि ती टीम साधी टीम नाही आहे, ती ऑस्ट्रेलियन टीम आहे, जी चॅम्पियन टीम आहे, एकदम आक्रमक टीम आहे. तर त्या टीमविरुद्ध खेळताना, त्या टीमच्या गोलंदाजांविरुद्ध खेळताना तुमच्याकडेही ते असेट्स असले पाहिजेत मित्रांनो. आणि नेमकं तेच काल ऋषभ पंतने विसरले. ऋषभ पंत हा फलंदाज विसरलेला आहे. दोन्ही डावामध्ये तो लवकर आऊट झाला. आणि मला असं वाटतं की सगळ्यात जास्त जर महत्त्वाचं कारण असेल तर ते ऋषभ पंतचं लवकर आऊट होणं, कारण जो त्या क्रुशियल मुमेंटला येऊन खेळतो ते अतिशय क्रुशियल मुमेंट आहे.
तो कमीत कमी अजून एक तास जरी पिचवरती राहिला असता तरी समोरच्या फलंदाजांनी खूप चांगला खेळ केला असता आणि धावातही भर झाली असते आणि विकेटही पडल्या नसत्या, असे मला वाटते मित्रांनो. समजा ऋषभ पंतने ते दोन चुकीचे फटके मारले नसते तर इंडियन टीम जिंकली नसती, तरी देखील कमीत कमी अनिर्णित सामना राखण्यासाठी ऋषभ पंतचा खूप मोठा उपयोग झाला असता त्याच्या फलंदाजीचा. याबद्दल तुम्हाला काय वाटते मित्रांनो, मला कमेंट करून माझ्या व्हिडिओवरती नक्की सांगा.